आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
अनुराधाताई, मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये तुमचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम. <laughs>
तर मग तुमचा परिचय द्या सर्वांना आणि ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा तुमचा प्रवास कसा झाला जरा आम्हाला सगळ्यांना सांगा तर.
हं. हो हो. आत्मा नमस्ते मॅडम. दैवी संपूर्ण युक्त अशा माझ्या लाडक्या <laughs> गुरुमाला माझा धन्यवाद. नमस्कार. आत्मा नमस्ते. <laughs> प्रवास हा छानच आहे, हा ऊर्जेशी जोडलेला, आणि एकदम प्रसन्न वाटतंय, एकदम छान. आणि रेकीशी जोड ह्या ऊर्जेशी जोडल्यामुळं जे ब्रह्मांडातील जी ऊर्जा आहे ती म्हणजे आपल्यात होतीच ती ऊर्जा ब्रह्मांडाची, पण कनेक्टिव्हिटी ही अशी जवळची वाटायला लागली. की ती जवळच होती आपल्या, पण अजून जवळ आल्यासारखी वाटायला.
बरोबर.
आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला छानपैकी ही ऊर्जा मिळाली. आणि प्रत्येक भौतिक, आध्यात्मिक या सगळ्या गोष्टीतून सामाजिक समाजात वावरताना कसं वागावं हे सगळं आपोआप ज्ञान प्राप्त व्हायला.
येस. रेकीचा पूर्वीचा प्रवास आणि नंतरचा काय बदल वाटतो स्वतःमध्ये स्पेशली जर सांगा?
आता खूप छान बदल वाटायला आहे. बदल म्हणजे एकदम म्हणजे हे वाटायला, काय ते पॉवर वाढायला लागली, अध्यात्म पॉवर जी आहे, म्हणजे म्हणजे जी येत होती एनर्जी ती इथून वरच जात होती असं वाटायला लागलं. आणि आता कनेक्टिव्हिटी वाढली, हृदयापर्यंत यायची कशी, तर त्या रेकी माध्यमातून.
बरोबर.
आपल्याकडे जे विचार आहेत समजा काही नकारात्मक विचारामुळं ती जी एनर्जी वरनच जात होती, पण रेकीमुळं तुम्ही जे शिकवलं आम्हाला की बाबा छान वागा, तुम्ही सर्वांशी प्रेमाने वागा, आणि ती जी निगेटिव्ह एनर्जी होती ती अशी लांब गेल्यामुळं त्या त्या सकारात्मक ऊर्जा आमच्या जवळ येऊ लागली. असा बदल खूप छान घडायला.
खरं आहे. खूप छान, खूप छान. तर अनुराधाताई, तुम्ही कुठून आहात?
मी बार्शीमधून आहे, सोलापूर जिल्हा.
ओके, छान.
हा.
तर मग आपण रेकीमय झालो आहे, मग काय काय अनुभव घेतले तुम्ही जरा सांगा ना.
हा. हा, काय बोलले?
अनुभव काय काय घेतले?
अनुभव खूप छान आहेत मॅडम माझे, रोजचे अनुभव आहेत. आणि परवा लक्ष्मीचा सण झाला, त्याचा एक छोटासा अनुभव सांगते. ज्या वेळेला मी तिसरा दिवस होता लक्ष्मीचा, तेव्हा दोरे घेत होते मी, तेव्हा एक छोट्या आवाजात कुंजिका स्तोत्र मोबाईलवर लावलं होतं मी आणि अशा गाठी घेत होते. तर त्यावेळेला असं एक प्रकाश माझ्या समोरून गेल्यासारखं जाणवलं.
आणि मग अ, एकदम डोळे भरून आले. मग ते अ, मी असं पाणी गळू दिलं <chuckles> आणि नंतर डोळे झाकले. तेव्हा मला लक्ष्मीत आणि माझ्यात कनेक्टिव्हिटी वाढलेली खूप जाणवली. अशी प्रकाश सारखा हे ते इकडून तिकडून फिरतो मला माझ्या जवळून. आणि मी लक्ष्मीला प्रार्थना करत होते, की माझी सेवा पाहून करून घेतलीस ना तू? म्हणजे मी तिच्याशी संवाद साधत होते. मला एक तो खूप छान अनुभव आला.
येस.
आणि अ, स्मित हास्य पण चेहऱ्यावर दिसलं लक्ष्मीच्या.
खूप सुंदर.
असे खूप अनुभव छान येतात. हां. ते रेकीला जोडल्यामुळे आणि तुमच्यासारखे पॉवरफुल गुरु मिळाल्यामुळे अजून धन्यवाद म्हणजे. <chuckles>
रोजच रेकीमय जगणं, अगदी आध्यात्मिक प्रगती असू दे, दैनंदिन आयुष्य असू दे, दैनंदिन आयुष्य सुद्धा अगदी सहज सोपी होऊन गेलं हो ना आपलं.
हां. खरंच सोपं होऊन गेलं. म्हणजे मुळातच जो म्हणजे अ, राग, द्वेष, लोभ, मत्सर ते ह्या गोष्टी हळू-हळू अ, लांब चालल्या. आणि ज्या वेळेला यायला लागल्या जवळ त्यावेळेला असं वाटायला की नाही, नाही मॅडमनं आपल्याला काय सांगितलंय, ह्या गोष्टी लांब सोडायच्या. राग, द्वेष, मोह, मत्सर आणि मग करुणाभाव ठेवायचा, प्रेमाने वागायचं. हे जे भाव तुमची आठवण आली, आला राग, कट करायचं. परत अ, मनाला कुणी बोललं, काही लागलं, तिथं कट करायचं लगेच. आणि तुम्ही सांगितलेले शब्द पटकन कानावर यायचे आणि त्यामुळं खूप फरक जाणवायला.
खूप छान.
हां.
आणि ऊर्जेने मदत केली आहे. मी तर माध्यम आहे. ऊर्जा.
नाही, पण तुमच्यासारखे पॉवरफुल गुरु आ, आ, मिळणं सुद्धा अवघड आहे मॅडम. <chuckles> तो आमचं भाग्य असं आहे, भरपूर भाग्यवान आहेत आम्ही. आमच्या जे ग्रुपमधले सर्वजण आहेत, सर्वांचे एवढे सगळे हुशार आहेत विद्यार्थी ग्रुपमध्ये, पण सगळे लीन असायचे मॅडम पुढं आणि खरंच ती ऊर्जा आम्ही ग्रहण केली. अ, खरंच आम्ही भाग्यवान आहोत तुमच्यासारखे गुरु मिळाले खरंच. <chuckles>
ग्रँड मास्टर मध्ये सगळ्यात जास्त काय आवडलं?
ग्रँड मास्टरमध्ये मेडिटेशन खूप आवडले. खूप छान एकदम. आणि ते सिम्बॉल तर पॉवरफुल आहेतच. आणि प्रार्थना, अ, परमेश्वराला आपल्याशी कसं जवळ करायची, ती प्रार्थनातून कनेक्टिव्हिटी, हे सगळ्या गोष्टी ग्रँड मास्टरमध्ये खूप अनुभव आल्या. खूपच. हम्म.
सहज सोपं झालं सगळं.
सहज आणि सोपा मार्ग, सुलभतेने परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग सापडला. हं.
सोपं झालं.
हं.
खूप छान, खूप छान.
आणि बरेचसे कर्म बंधन सुद्धा मेडिटेशन मधून नाहीसे तुम्ही केले, आमच्याकडून मेडिटेशन करून घेतले. अ, ते हलकं हलकं वाटायला नंतर हळूहळू हळू जितके मेडिटेशन होत गेले आमचे एकवीस, परत अजून पुढच्या ह्याचे एकवीस, असे खूप खूप मेडिटेशन खूप एकदम हलके झालो आम्ही, हलके.
हलकं झालं. हे खरं आहे.
हां.
कारण ना मेडिटेशनमुळे ना अगोदर असं वाटत होतं की काहीतरी भरलेलं आहे गच्च.
हां,
तो तसा, यांनी हे म्हटलं, ते म्हटलं, अनेक आणि अनेक लोकांनी दुखावल्यामुळे किंवा अनेक गोष्टींमुळे निर्माण झालेल्या सर्व सर्व ज्या ऊर्जा होत्या आतमध्ये, त्यांनी आपली एनर्जी अशी बांधून ठेवली होती.
हां.
स्टक ना.
बांधून ठेवली होती. हं. जाणवत होतं ती बांधलेली सुद्धा ऊर्जा आणि ती मोकळी व्हायली सुद्धा नंतर मेडिटेशन जाणवायला लागलं. समजा एकवीस मेडिटेशन सा सांगितले तुम्ही, तर शेवटचे एकोणीस पर्यंत आले की स असं जाणवायले की अरे हे खूप कठीण वाटत होतं, आता सुलभ वाटायलंय. हे जाणवायला लागलं.
येस.
हां.
खूप छान, खूप छान. अगदी मस्त. खूप खूप सुंदर, खूप सुंदर.
<chuckles>
आणि अ, अ, आता तुम्ही तर तुमच्या लेकीला पण टाकलं आहे रेकीला.
हो, हो. <laughs> तेच की. स अनुभव खूप मस्त आहेत लेकीला सुद्धा. <laughs> हं.
येस, खूप छान.
हं.
तर आता ना अ, अनुराधाताई, आपल्या आयुष्यामध्ये बदल झालेला आहे. आपण म्हणतो ना की बाबा नवरात्र आहे, नवदुर्गा आहे आणि या दुर्गेचं स्वरूप काय? तर दुर्गेचं स्वरूप, दुर्गा कशासाठी आहे? ही एनर्जी कशासाठी आहे? ही एनर्जी फील करा. ओके.
हां.
मधल्याच शक्तीला ओळखा. त्या नवदुर्गाच्या आता आपण मेडिटेशन घेत आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आपल्या त्या ऊर्जा आहेत.
हां. हं.
आपण स्वतःला म्हणतो, जेव्हा महिला मंडळीबद्दल बोलणं होतं तेव्हा म्हटलं जातं की अष्टभुजा.
हो.
ओके, ती हे काम करते, ते काम करते, ते काम करते, ही असती अष्टभुजा म्हणून आपण तिला अ, संबोधतो.
हां.
एका वेळेस अनेक गोष्टीकडे लक्ष करू शकते महिला केंद्रित म्हणून, पण सोबतच आपण असा विचार केला अ, की अ, का हिला या एका स्त्रीला अ, त्या शक्तीचं स्वरूप मानलं जातं, तर त्या सगळ्या ऊर्जा स्त्री असो पुरुष असो प्रत्येकामध्ये आतमध्येच आहेत.
हो. हं. हो, आहेत. हं.
आणि या मेडिटेशनच्या माध्यमातून माझ्या आतमध्ये असलेल्या प्रत्येक ऊर्जेचा, प्रत्येक कलागुणाचा मला कसा विकास करायचा हे आपोआप आपोआप घडत जातं.
हां, खरंच.
आहे ना? उत-, उत्तमात उत्तम, उत्कृष्टामध्ये उत्कृष्ट, अ, सोज्वळतेमध्ये सोज्वळ, प्रसन्नतेमध्ये आणखी प्रसन्न, म्हणजे ना आणखी त्या गोष्टीमध्ये भर कसा पाडायचा चांगल्या चांगल्या गोष्टीमध्ये, ही ऊर्जा.
हं. मग जीवनच चैतन्यमय ऊर्जामय झालंय. <chuckles> जीवनच हं. सगळी ऊर्जा भरभरून व्हायला लागली. <chuckles>
कोणावर राग काढला जातो का अनुराधाताई?
अ, नाही, नाही. अ, राग नाही येऊ द्यायचा. मग सोलार चक्र बिघडतं तुम्ही सांगितलं त्यामुळे ते एक लक्षात येईल आता. <laughs> त्यामुळे त्याच्यावर सुद्धा नाही, नाही आपल्याला आपले साथी चक्र बॅलन्स ठेवायचे आहेत.
<laughs> बरोबर.
नाही राग येऊ द्यायचा. कट, कट, कट करून टाकायचं. हं.
आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुटुंबातील वातावरण मात्र आपोआपच बदलायला लागलंय.
हो. हो, हो. खरंच.
आहे ना? खूप छान, मस्त मज्जा येते. खरं तर ना तुम्ही म्हणता की अं, तुम्ही शिकवलं मॅडम, तुमच्या सगळ्यांसोबत मी पण नव्याने पुन्हा पुन्हा काहीतरी शिकत असते. आणि हा जो प्रवास अ, होतो की नाही हा ना मला आवडतो, खूप आवडतो.
नाही ना. हं. <chuckles> खरंच आणि तुमच्याकडे बघूनच आम्हाला दिव्य ऊर्जा यायची.
<laughs>
खरंच आवाज ऐकला तरी सगळा आळस, कंटाळा सगळा जायचा. <chuckles> खरंच, खरंच. <chuckles>
येस. काय सांगसाल अनुराधा ताई तुम्ही इतर मंडळींना आणि
अ, इतर मंडळींना सांगेल की म्हणजे आपल्याला ही गरज आहे ह्या दैवी ऊर्जेची. म्हणजे अ, हे पॉवरफुल गुरुकडून मिळाली म्हणजे अजून आपल्याला छान अनुभव येतात. आणि खरोखरच प्रत्येकाने ही अ, ऊर्जे अ, शिकावी, रेकी शिकावी, ब्रह्मांडीय ऊर्जेशी जोडलं जावं, असं सगळ्यांना माझं सांगणं आहे. कारण मी अनुभवलं आहे आयुष्यामध्ये. अ, म्हणजे माझ्यामध्ये काय दोष होता की मला कुणी बोललं तर मला राग येत होता. अ, आणि मी तो व्यक्त करून दाखवत नव्हते, त्यामुळे मला आतून त्रास व्हायचा. मग मी आता अ, मॅडमना सांगितले की रेकी तुम्ही शिकलाय, ग्रँडमास्टर तुम्ही झालाय, बाकी अ, कडे सोडून द्यायचं. ते समोरचा ग्रँडमास्टर नाही झालेला, आपण झालोय ना, मग आपण सगळं सोडून द्यायचं शिकायचं, माफ करायचं शिकायचं.
बरोबर.
मग हे प्रत्येक शब्द रोज कानावर पडून पडून एवढा फरक जाणवायला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपलं आयुष्य म्हणजे आपल्या सोलचा जर विकास करून घ्यायचा असेल तर खरंच ह्या चैतन्यमय ब्रह्मांडीय ऊर्जेशी जोडलं जावं, खरंच शिकून घ्यावं.
सेल्फी चॅलेंज जिंकलो आपण.
हम्म. हा. <chuckles>
आणखी छान दिसायला लागलो. कॉम्प्लिमेंट्स येत आहेत की नाही येत आहेत?
हो. <chuckles> खरंच खरंच. <laughs>
खूप सुंदर, खूप सुंदर.
हम्म.
ताई, तुमच्या सगळ्यांकडे बघून खूप छान वाटते. तुमचा ऑरा एवढा छान झाला आहे, तुमची एनर्जी एवढी छान झाली आहे ना, सगळ्यांचीच विशेष. तर सुंदर.
धन्यवाद. <chuckles>
तुमच्यामधून तो प्रेमाचा झरा वाहताना दिसतो आहे. अगदी तुम्ही म्हणजेच ऊर्जा असं आता स्पष्ट दिसायला लागलं आहे. मी सगळ्यांना अगदी मनापासून तुम्ही मला संधी दिली, या तुमच्या आयुष्यामध्ये कुठेतरी स्थान दिलं, यासाठी मी तुमची सगळ्यांची आभारी आहे. गुरु ओम. तुम्ही
आणि अ, अजून एक अनुभव सांगते की मी जेव्हा अ, खूप वर्ष झाले देवाच्या दर्शनाला जाते नियमाने, आमचं ग्रामदैवत अंबरीश भगवंत. पण मला ज्या वेळेला मी रेकी शिकले त्यावेळेला माझ्यामध्ये आणि ते भगवंतामध्ये अ, कनेक्टिव्हिटी जास्त वाढल्यासारखी जाणवली आणि ती दिव्य ऊर्जा जाणवायला लागली मला.
येस.
आणि समाधान वाटत होतं, पण जास्त समाधान वाटू लागलं. म्हणजे आता शब्दात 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 सांगता येत नाही, पण ते तुम्ही समजू शकता.
मंदिरामध्ये बोला बोला.
<chuckles>
मंदिरामध्ये गेल्यानंतर ऊर्जा कशी घ्यावी, ती ऊर्जा फील कशी करावी. ओके, मंदिरात जायचो, दर्शन घ्यायचो, मनाला शांती मिळायची. आता मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि ऊर्जा घेतो, ऊर्जावान घरी येतो.
हां. हां.
हा एक
खरं खरं खरंच आहे, खरंच. हं.
आहे ना.
खूप छान.
हं.
अगदी मस्त. खूप सुंदर.
खूप आनंद खूप खूप.
आता अनुराधा ताई स्वतःच्या आयुष्यामध्ये छान बदल झाला आहे. आता त्यांच्या आयुष्यामध्ये हाच बदल घडवून आणण्यासाठी आपण माध्यम होऊया.
हां. हो, हो. खरंच. हं.
आपण आता इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी एक ग्रँड मास्टर्स म्हणून आता एक पाऊल पुढचं टाकूया. हिलिंगच्या खूप साऱ्या टेक्निक आपण शिकलो आहे, या उपयोगात आणूया आणि आपल्यासारखंच माझ्या आयुष्यामध्ये बदल झाला आहे असाच इतरांच्या आयुष्यामध्ये होऊ दे, यासाठी मला माध्यम करा.
हो. बरं. हां.
म्हणून आता तुम्ही पण एक वटवृक्ष आहात, तुम्ही पण त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्ही आता देणारे होऊ द्या.
बरं, ओके. हो, हो. <laughs>
खूप धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद.
हं.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. <laughs> कोटी कोटी धन्यवाद.
असेच हसत राहा, असेच राहा, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ देत.
<chuckles> हो.
<laughs>
<chuckles> खरंच भाग्यवान आहोत आम्ही, खरंच भाग्यवान. <chuckles> ते <chuckles>
सगळेच भाग्यवान आहोत, आपल्याला गुरुजींनी निवडलं आहे.
हं, खरंच, खरंच. खरंच निवडलं.
आपण लोक आहोत त्या आपण प्युअर सोल आहोत त्या ब्रह्मांडाने निवडलेले, की ज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे.
हं. हं. <chuckles> खरंच, खरंच. हं.
खूप छान. Thank you.
धन्यवाद मॅडम. <chuckles> आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
<chuckles>